अ, तर तिथे पण जेव्हा मी व्याख्यान दिलं तेव्हा मी एक दोन ओळी बोलले. म्हणजे भाषण चालू असताना मी म्हणाले की तुमच्या अ, कर्मानं तुम्ही गजाआड आलात, पण तुमच्या नशिबानं तुम्ही गजाबाहेर आले. आणि मला नक्की आशा आहे, कारण तुम्ही सुद्धा माणसेच आहात, तुमच्या आयुष्यात कधीतरी येईल सुखाची पहाट, कारण माणसेच आहात. तर
थोडं मोरल वाढवण्यासाठी म्हणायचं, श्रीकृष्ण कारागृहातच जन्मले होते म्हणून. श्रीकृष्णाचा जन्म पण कारागृहात झाला होता.
<laughs> तेच की.
आणि भारतातले वेगळ्या कारणासाठी गेलेले मोठमोठे लोकसुद्धा देशाच्या मोठ्या पदावर पोहोचले. त्यामुळे काय, फक्त एकच आहे की इथला जो कालावधी आहे जेलमधला, तो बाकी भौतिक सुविधा किती जरी दिल्या, अन्न, वस्त्र, निवारा, वैद्यकीय, तरी मानसिक जी गॅप असते बाहेर कुटुंबात आणि नगरात राहिले, ते वातावरण तिथे मिळत नाही.
हां, हां. बरोबर, बरोबर, बरोबर.
त्यामुळे मन खंबीर होण्यासाठी त्यांचं मानसिक परिवर्तन होणं गरजेचं आहे. तर तो अँगल करायचा. आणि आता तुम्ही जसं सांगलीला घेतला तसं कोल्हापूरला सुद्धा कधी गेलात तर कोल्हापूरच्या जेलच्या प्रेरणा करून नाही सा नाही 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 सातारा, कोल्हापूर इथं सुद्धा म्हणजे
आपल्या शांतिदूतर्फे साहेबांनी आणखी अरेंज केलेले आहेत. नाही, आपण शांतिदूतच्या माध्यमातून तुम्ही हां ते सांगते ना.
हो, तेच ना मग, हो ना, शांतिदूतच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रात आता सांगलीचं ठरलेलंच आहे, पण लवकरच आम्ही कोल्हापूर, सातारा, सोलापूर या भागातही आमच्या गल्लीतून आणि दुसरं हां हां बंदीजन.
बंद्यांच्या प्रवर्धनासाठी म्हणायचं ना, बंद्यांचा शब्द.